प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
निसर्ग मानवाला खूप काही देत असतो याची जाण ठेवून निसर्गाचं देणं आहे या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचे रक्षण व संरक्षण करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एकतरी झाड लावावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी केले. लेंगरे येथील पीर कलंदर बाबा दर्गा परिसरात आमदार अनिलभाऊ बाबर स्मृती प्रतिष्ठान, सौ शोभाकाकी कन्या महाविद्यालय व ग्रामपंचायत लेंगरे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक वनदिनानिमित्त वृक्षारोपण व वृक्ष वाटप समारंभ प्रसंगी ते बोलत होते. वृक्ष लागवड ही एक व्यापक चळवळ झाली असून जगा, जगवा आणि जगू द्या हा जीवनमंत्र आत्मसात करून वृक्षारोपण मोहिमेत सामाजिक बांधिलकीतून सहभागी व्हावे, असेही बाबर म्हणाले. प्रतिष्ठानच्या सलोनी शेख, समृद्धी किर्दत, रीत पवार, सानिका गुरव, ऋतुजा पवार, अनुराधा माळी, अनुजा माळी, मोनिका माळी, तनुजा जाधव, अनुष्का कांबळे, सानिका जाधव यांनी वृक्षारोपण व वृक्ष वाटपाचे नियोजन केले. स्वागत व प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख यांनी केले. यावेळी सरपंच लक्ष्मीताई पाटील, उपसरपंच जाकीर पठाण, माजी सरपंच रंजना शिंदे, माजी सरपंच आसिफ देसाई, माजी उपसरपंच राजेंद्र देशमुख, माजी चेअरमन सुनील पाटील, ग्रामपंचायत सदस्य एजाज देसाई, प्रियांका मोहिते, प्रकाश बागल, पांडुरंग शिंदे, सायबू गुजले यांच्यासह मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.